सिंधुदुर्गातील देवगड तालुक्यातील इळये घाडीवाडी येथील नितेश गोविंद कासले या शिवभक्ताने शिवप्रेमातून यंदाच्या गणेशोत्सवात श्री गणेशाची छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपातील मूर्ती आसनावर विराजमान करून संपूर्ण घरात शिवरायांच्या इतिहासावर आधारित शिवसृष्टीचा देखावा उभा करून गणेशोत्सवाला एक आगळेवेगळे स्वरूप दिले आहे. तरुण पिढीला शिवरायांच्या इतिहासाची माहिती व्हावी या उद्देशाने त्याने हा लक्षवेधी ऐतिहासिक देखावा साकारला आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत असणाऱ्या 12 किल्ले, शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा, दरबार, मावळे, तोफा असा देखावा साकारून शिवरायांचे हुबेहूब ऐतिहासिक साम्राज्य या शिवसृष्टीतून दाखवण्याचा प्रयत्न नितेशने केला आहे. त्याने साकारलेला हा देखावा लक्षवेधी ठरला आहे. यंदा हा 21 दिवसांचा गणेशोत्सव साजरा होत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी नितेश गोविंद कासले, कुटुंबीय, देवगड इळये. आमच्या राहत्या घरी गणेशोत्सवानिमित्त देखावा सादर केला आहे. दरवर्षीच आम्ही नवनवीन देखावा सादर करत असतो. ह्यावर्षी आम्ही शिवसृष्टी असा देखावा सादर केला आहे. या सजावटीची संकल्पना म्हणजे शिवसृष्टी उभी करून गणेशोत्सव स्वराज्याचा अभिमान जागवणे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, शौर्य, संस्कार आणि किल्ल्यांचे महत्त्व नव्या पिढीला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. धैर्य, एकता, संस्कृतीची जपणूक, आदर्श आजच्या तरुणाईला या शिवसृष्टीच्या देखाव्यातून शिकण्यासारखं आहे. शिवकालीन सुसंस्कार हाच खरा युवा शक्तीमध्ये शिक्षण प्रसार. या देखाव्यासाठी मला 15 ते 20 दिवस गेले. देखावा करताना जेवढ्या अडचणी आल्या तेवढाच उत्साहही होता.